भारताचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेबांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जे ठिकाणी अतिशय चांगले उद्गार त्या ठिकाणी काढले, परंतु या काँग्रेसने त्यापैकी फक्त अर्धवट शब्द त्या ठिकाणी बाहेर केले आणि आदरणीय अमित शहा साहेबांच्या विरोधामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये आम्ही खूप काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जवळ आहे असा पुळका या काँग्रेसच्या लोकांना त्या ठिकाणी आला. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने शिवसेना पक्ष आणि आदरणीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला हे काँग्रेसचे लोक कसं नाटकं करता यांच्या विरोधामध्ये विधानसभेच्या पायरीवरती आम्ही त्या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या सर्व आमदाराने त्या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये निदर्शने केले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आम्ही एवढंच या ठिकाणी सांगणार आहे का जोपर्यंत चंद्र आणि सूर्य अस्तित्वात आहे तोपर्यंत बाबासाहेब यांचं नाव कुणी त्या ठिकाणी पुसू शकत नाही. आणि म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान त्या ठिकाणी तयार केलं त्या संविधानाच्या आधारे एक किती मोठा माणूस असेल आणि किती छोटा माणूस असेल, ज्याला एका मताचा अधिकार आहे त्या अधिकाराच्या जोरावरती आम्ही सर्व तर सर्व या ठिकाणी कुणी गरीब घरामधून आलं परंतु आम्ही या विधानसभेपर्यंत त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाच्या आधारे आम्ही या ठिकाणी पोहोचू शकलो. आणि म्हणून हे काँग्रेसवाले नाटक करताय, त्यांचा नाटकीपणा या महाराष्ट्राला आणि तमाम भारताच्या लक्षात यावं यासाठी हे ढोंगीपणा आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने मी एवढंच सांगणार आहे का या काँग्रेसने जेव्हा बाबासाहेब होते तेव्हा सन्माननीय बाबासाहेबजी आंबेडकर यांना दोन वेळेस त्या ठिकाणी लोकसभेचा पराभव पत्करावा लागला. आणि म्हणून हा ढोंगीपणा त्या ठिकाणी बंद केला पाहिजे एवढंच प्रामुख्याने मी या आंदोलनाच्या निमित्ताने सांगेल.